याच्यातून बी करणार आहे, रिअल तुम्हाला दिसणार ना ते.
बरोबर.
हां
ते नियोजन आहे म्हणा.
हां
कपाशी जास्त घेतली.
काप
आता टोकन यंत्राने केलं का?
नमस्कार, मी आज बदनापूर तालुक्याच्या कुसळी या गावामध्ये आहे आणि या गावातील वैद्य यांच्या शेतावरती मी आलेलो आहे. या शेताच्या बाजूला अनेक शेतकरी आहेत ज्यांनी की त्यांच्याप्रमाणेच यावर्षी आपल्यासुद्धा शेतावरती या ठिकाणी एस आर टीची शेती केलेली आहे. एस आर टी पद्धतीने त्यांनी आता या ठिकाणी आपण बघतोय ते या ठिकाणी कापसाची शेती होती अगोदर. कापसाचे काही अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता आपण, हे कापसाची मुळं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ते पूर्णपणे कज कुजलेली आहेत, याची मुळं गे निघून गेलेली आहेत आणि हे बुडकं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पुन्हा कापसाच्या पिकानंतर हे गव्हाचं पीक या ठिकाणी या शेतकऱ्याने घेतलेलं आहे. आणि आताच या ठिकाणी मला वाटतं राऊंडअपची फवारणी त्यांनी घेतलेली आहे आणि राऊंडअपच्या फवारणीमुळं या ठिकाणी असणारं जे गवत आहे ते सुकलेलं आहे आणि अगदी काही दिवसामध्ये आता या ठिकाणी परत या दुसरं पीक या शेतीमध्ये घेतलं जाणार आहे. आता आम्ही चौकशी केली तर त्यांच्याकडनं असं माहिती मिळाली की या ठिकाणी आता कापसाचं पीक पुन्हा या शेतावरती घेतलं जाणार आहे. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील गणेश थोरात हे या ठिकाणी आज कुसळी या गावामध्ये एस आर टीची शेती पाहण्यासाठी आलेले आहेत आणि या कुसळी गावामध्ये त्यांनी आता या दोन तीन शेतावरती ही एस आर टी पद्धतीने केलेली
झालं
इथून आला.
पीक पद्धती कशा पद्धतीची आहे याची माहिती त्यांनी घेतलेली आहे.
बदनापूर
तर आपण या ठिकाणी बघू शकतोय की गव्हाचं पीक आहे आणि कशा पद्धतीने हे गव्हाचं पीक घेतलेलं आहे.
कचरवाड. बदनापूर म्हटलं.
नाही, तिथं होता तुम्ही मगाशी.
नाही, मी माझ्या माझ्या
थोरात नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आत्ता तुम्ही बीड जिल्ह्यातून केज तालुक्याचे आहात आणि केज तालुक्यातून तुम्ही या ठिकाणी बदनापूर तालुक्याच्या कुसळी या गावामध्ये हे एस आर टीच्या पद्धतीने केलेली शेती पाहायला आलेला आहात. तर तुम्ही आता पाहिलं की बाजूलाच कापसाची शेती केलेली होती, त्या बाजूला या दादांची पण कापसाची शेती आहे. आता इथं या ठिकाणी कापूस होता आणि त्यानंतर गहू पण घेतलेला आहे. तर अशी सर्व एस आर टी पद्धतीने केलेली शेती पाहून काय वाटलं थोरात तुम्हाला?
काय नाही, आता आपलं पण नियोजन आहे जास्त यासाठी करायचं.
हं.
कारण की मजुरामुळं शंभर टक्के परवडत आहे. एकदा बेड पाडले की पुन्हा जोपर्यंत एस आर टी करायची तोपर्यंत बेड मोडायची काही गरज नाही आपल्याला.
हम्म.
टोकन यंत्रांनीच अं, पेरणी करायची, त्याच्यावरती काय राऊंड ऑफ तणनाशक मारायचं. जे की आता एक कापसामध्ये म्हणले pendimethalin plus round up mix मारलं, जे हिरवं गवत आहे ते मरतंय आणि पेंडामिथिलिन जे आहे ते बिनाशक आहे, म्हणजे कपाशी लावायला ते जमतंय. जर सोयाबीन टोकन करायची असली तर सो सोयाबीनला round up plus strong hormone दोन्ही मिक्स मारलं की अं, जे उगवलेलं तर आहे ते मरतंय, ते जे खाल्लं आहे बिनाशक ती स्ट्रॉंग हार्मोन होत आहे आणि सोयाबीनला पण चालतंय. जी की वखरणी खुरपणी ते वाचते आपली, मजुरीचा खर्च वाचतंय.
म्हणजे तुम्ही तुमच्या शेतावरती आता अशा पद्धतीची शेती या वर्षीपासून करणार आहात, तर काय म्हणजे कुठलं पीक घ्यायचं नियोजन आहे तुमचं मग एस आर टीवरती आता?
हो. अं, सोयाबीन आणि तूर.
सोयाबीन आणि तूर या एस आर टी पद्धतीने तुम्ही घ्यायचं नियोजन आहे. आणि आज जेव्हा तुम्ही ही शेती इथं पाहिली, या दादांशी जेव्हा तुम्ही चर्चा केली, तेव्हा मग तुम्हाला तुम्हाला जो एस आर टीचा जो मुद्दा आहे तुमचा तो आणखी जास्त पक्का झाला का मग आता?
हो, झाला.
मग किती?
कारण की आतापर्यंत आम्ही एक वर्षाची दोन वर्षाची एस आर टी बघितली होती. आता यांची यांच्या अं, दोन वर्षाची आणि यांच्या बंधुराची पाचवा वर्ष चालू आहे.
हम्म.
तेच बघायचं होतं की पाचव्या वर्षाची खरंच नांगरली का, जूनला दिसते बेड, पण उन्हाळ्यामध्ये नांगरली का नाही, म्हणून म्हणलं आधी जूनच्या टायमाला जाऊन बघून यावं किंवा खरंच नांगरली का त्यांनी.
हम्म. हां.
म्हणून आता पाहिलं तर आहे त्यांचं एक पाच वर्ष झालं कपाशीच घेतात ती.
हम्म.
पहिल्या वर्षी त्यांनी सोयाबीन पुन्हा रबीला हरभरा घेतलं होतं. पाण्याची कमतरता असल्यामुळे ते आता कपाशीच घेतात.
हम्म. आता
आपल्याकडे तर आहे पाणी, आपण बघू दु- र सोयाबीन झाले की परलस हरभरा, रब्बी तूर.
आता मी यांच्याकडे येईल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय नाव आपलं?
गिरिजबा मारुती वैद्य.
आपण कुसळी या गावचेच आहात आणि कधीपासून आपण अशा प्रकारची शेती करत आहात?
सर, मी दोन वर्षापासून करतो. माझे बंधू विठ्ठल मारुती वैद्य पाच वर्षापासून करतो.
पाच वर्षापासून करताय. तर काय बरं, जेव्हा तुम्ही हे सुरुवात केली तेव्हा काय कशी सुरुवात केली, तुम्हाला कसं सुचलं पहिल्यांदा की आपण हे केलं पाहिजे?
तर माझे बंधू पाच वर्षापासून, त्याने सुरुवातीला बेड पाडले.
हां
तर आम्ही म्हटलं काय येडा आहे हा, म्हणजे नाव ठेवायला लागलो आम्ही की बाबा शेती पडत पडल, अशी शेती कधी करतं कोणी, काय करतं का.
हां, म्हणजे तुम्ही नाव ठेवायला चालू केले. हां, होय.
पण तीन वर्ष आम्ही त्यांचं बघितलं व त्यांना ते मेहनत वगैरे ट्रॅक्टर वगैरे लागायला लागलं, मग आम्ही बी सुरुवात केली.
म्हणजे एकंदरीत वार्षिक जर आपण विचार केला तर किती पैशांची बचत होते बरं या पीक पद्धतीमधून?
त्याच्यात कमीत कमी पंधरा हजार रुपयाची वार्षिक बचत होते एकरी.
एकरी पंधरा हजार रुपये. तर ते कशा पद्धतीने वाचतात जरा थोडंसं समजावून सांगताय?
पंधरा तुम्हाला नांगट करावं लागत नाही, रोटा मारावा लागत नाही, तुमचा फनाट नाही, तुमच्या मधला जे पाळ्या आहे बैलपाळ्या ते पण नाही, आणि तुमचा निंदणीचा खर्च लेबरचा तो पण नाही.
हां. नाही नाही, हो हो, तो पण नाही,
तुमचा राऊंड अप नाही आणि तो
हो.
म्हणजे या शेतामध्ये ट्रॅक्टरला एंट्री नाही, बैलाला एंट्री नाही, तुमच्या खुरपण्याला एंट्री नाही.
नाही, बैलाला नाही, खुरपं नाही.
म्हणजे या सर्व मिळून तुमचं पंधरा हजारापेक्षा जास्तीचे पैसे या ठिकाणी बचत होतात.
जास्त फरक कमीत कमी हो.
म्हणजे एकंदरीत ते तुमच्या उत्पादनाचा जे एक वाढता भाग आहे.
वाढतं.
तर मग काही खतावर काय परिणाम होतो का? खतं वगैरे काय कमी लागतात का? काय कसं खताच्या बाबतीत काय सांगाल?
नाही सर, मी तर मागच्या वर्षी जे दिले रेग्युलर ते खतं दिले, त्यांचे थोडं त्यांना कमी लागले.
हं. हो. हां.
त्यांचे आता पाच वर्ष झाले ना, तर जमीन सुपीक झाली त्यांची.
हो. होय.
माझी आता सुरुवात आहे, त्याच्यामुळे मी जे प्रत्येक वर्षी ते खत दिले मी, आणि त्यांच्यात परत खता खताला पैसे वाढले, कमी कमी होत चालणार.
म्हणजे येणाऱ्या प्रत्येक वर्षी कमी कमी खतं लागत जाणार. आज त्यांना पाच वर्ष झाली तर त्यांना खतं लागली नाहीत, पण कमी लागली.
नाही लागले, म्हणजे पन्नास ते साठ टक्के लागले
अच्छा, पन्नास साठ टक्क्यापर्यंत तो खर्च कमी झाला आहे एका खतावर होणारा खर्च, आणि त्यामुळे उत्पादनामध्ये वाढ झाली का मग?
खताला.
आता या ठिकाणी घेतलेलं कापसाचं पीक असेल आणि तुम्ही घेतलेलं इतर एस आर टीनं इतर एस आर टी न करता घेतलेलं कापसाचं पीक असेल तर किती उतारा येतो, कमी जास्त फरक पडतो बरं याच्यामध्ये?
हो. तर मलाच वैयक्तिक मी सांगतो, बाकीच नाही, पण मला एक हो मला एकरी दोन ते तीन क्विंटलचा, तीन मिनिमम तीन क्विंटलचा फरक पडला जास्तीचा.
हां हां, तुमच्या बाबतीतला अनुभव काय सांगाल? जास्तीचा आलेला आहे. म्हणजे तीन क्विंटलनं तुमचा कापसाचा उतारा वाढलेला आहे.
हो.
आणि परत आता यावर्षी त्यामध्ये होणारी नांगरणी असेल, फंटी मारणी असेल, तो सगळा खर्च वाचलेला आहे तुमचा.
हा, तुम्ही बघितलंच ना आता.
हो, आता आम्ही पाहिलं तुमचं शेती, तर त्या ठिकाणी तुम्ही नव्यानं पुन्हा दुसरं पीक घेणार आहात आता, म्हणजे तो खर्च तुमचा वाचलेला आहे.
हा. हो. दुसरं पीक आहे ना, परत कपाशी घेणार. हो.
मग आता हे कायमस्वरूपी याच पद्धतीने शेती करणार का आपण?
हो, कायमस्वरूपी.
मग आता बरेचसे लोक येत असतील पाहायला शेती हे, अनेक ठिकाणाहून लोक या ठिकाणी येत असतील, बघत असतील.
हो. हो, जवळपास पूर्ण महाराष्ट्रातूनच लोक येते.
हां, म्हणजे या शेतीचे ज्यांनी सुरुवात केली एस आर टी पद्धतीची ते फडसावळे दादा, ते या भागात आले होते का मग आपल्याकडे कधी?
हो. दोन वेळेस आले शेतीला आमच्याकडे, दोन वेळेस येऊन गेले ते.
अच्छा, आपल्या इकडं दोन वेळे येऊन गेले.
काय इथं ह्या शेतीवर पाच वर्षाचे ना दोन वेळेस विजिट झाले.
हां, म्हणजे बंधूच्या शेतामध्ये दोन वेळे येऊन गेले आणि त्यामुळं मग बंधूची शेती पाहिली, त्या दादांचं तुम्ही मनोगत ऐकलं असेल, त्याचे अनुभव ऐकले असतील, त्यामधून तुम्हालाही वाटलं की मागच्या वर्षीपासून आपण सुद्धा आता या प्रकारची शेती करावी म्हणून तुम्ही आता या शेतीमध्ये आलेला आहात.
पण दोन वेळेस. हो. अनुभव. हो.
आणि अशा प्रकारे गावातले जवळपास किती लोक अशा प्रकारची शेती करत आहेत?
आता आम्ही नवीन सात ते आठ जण जोडलो त्यांना.
हां, सात आठ जण करतायत आणि नव्यानं बरेचसे शेतकरी येऊन विजिट देऊन जात आहे, बघताय.
हो, नवीन. हो.
मग आता या ठिकाणी जे आपल्याला हे शेती दिसत आहे, या ठिकाणी मला वाटतं पूर्वी गव्हाचं आपलं कपाशी घेतलेली होती, त्यानंतर कपाशीच्या बाजूलाच नंतर गव्हाचं पीक घेतलेलं दिसतंय आणि आता याच याच्यामध्ये नव्यानं दुसरं पीक घेतलं जाणार आहे.
कपाशी. हो. गव्हाचं पीक घेत. परत परत कपाशी घेणार.
म्हणजे या ठिकाणी आता कपाशी घेतल्यावर जे विदाऊट एस आर टी पद्धतीने लावतील त्यांच्या त्यांच्यापेक्षा जास्त येणार का मग यांना?
हो, जास्त येणार ना. काय आहे तुमचं, त्यांनी ठिबकवर जरी घेतलं, किती पाऊस असला तर जे आपल्या कपाशी खालच्या कैऱ्या सडते, याला मोकळी हवा लागते, त्याच्यामुळे त्या खालचं कैऱ्या सडत नाही, त्याच्यामुळे ते आपलं उत्पन्न त्याचे वाढतं.
होय. हां. होय. हां. हो.
हे एकंदरीतच एस आर टीची शेती हे किमान एकरी पंधरा वीस हजार रुपयांची बचत करून जाते आणि एक सरासरी अंदाज जर दोन तीन क्विंटलचा जर वाढत असेल, कापसाचा असेल, सोयाबीनचा असेल, तर ते एक पंधरा वीस हजार रुपयाने वाढ होते.
दोन क्विंटल वाढले तर तीस हजार रुपये तुमचे एकरी वाचले
म्हणजे हां, म्हणजे तीस एक हजार रुपयाचे तुमचे त्यामधनं प्लस राहता तुम्ही आणि परत दुसरं पीक घेतलं असतं त्याही पिकातनं काही प्लस राहतात.
प्लस. आणि परत तुम्हाला कोणाच्या मजुराच्या घरी जायचं नाही सकाळी सकाळी.
हां,
आता सकाळी सात उठले की मजुराच्या घरी जायचं, ते एक टेन्शन.
होय
आपलं पंप स्वतः नाही मजूर भेटला, आपण स्वतः पंप घ्यायचा, स्वतः फवारणी करायची.
होय.
लेडीजचं नाही, फक्त लेडीज कापूस यायचालाच शेतात आणायची.
हे हे इथं कुणावर डिपेंड राहायची गरज नाही आहे.
डिपेंड नाही, स्वतः स्वतः.
नसता आपण बघतोय की आजकालची शेती मजुराच्या हातामध्ये गेलेली आहे आणि या शेतकरी राजाला त्यांना दादा बाबा म्हणून त्यांच्या हातपाया पडून आपल्याला शेतीमध्ये बोलवावं लागतं.
हो.
ते कधी मिळतात कधी मिळतही नाहीत आणि वेळेवर काम होत नाही आपलं, त्यामुळं उत्पादनावर परिणाम होतो.
नाही नाही,
मात्र या ठिकाणी आपल्याला तसा काही अडचण येत नाही, सगळी कामं वेळेवर केली जातात.
वेळेवर
राहिला खर्च फवारणीचा, तर तो फवारणी आपण स्वतःही करू शकतो, त्याला लेबर नाही मिळालं तरी स्वतःही करू शकतो.
स्वतः करू.
त्यामुळं भविष्यात ही एस आर टीची पद्धतीची शेती आपल्या भागामध्ये अनेकजण करतील असं आम्हाला वाटतं. कारण जेव्हा आज हे तुम्ही एस आर टी पद्धतीने केलेली शेती पाहायला बीड जिल्ह्यातून आमच्याकडून हे गणेश थोरातसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा ही शेती पाहिलेली आहे. त्यांनीसुद्धा मागच्या वर्षी असा काही प्रयत्न केलेला होता S R T शेती पद्धती करण्याचा आणि त्यातला आणखी अनुभव जास्त यावा या ठिकाणी कशा पद्धतीने घेतलं आहे, पाच वर्ष झालेत, मग काय काय बदल आहेत, या वर्षीची जूनची सुरुवात कशी करायची, हे सर्व माहिती घेण्यासाठी आज ते तुमच्याकडे आले होते. तर मग थोरात काय सांगाल आपण आता जे तुमचे काही भागातले शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल बरं याच्या बाबतीत?
नाही, एस आर टी तर शंभर टक्के सगळ्यांनी करायच पाहिजे. तर आता नवीन जर म्हणलं समजा चांगलं जर सांगायला गेलं तर ते करीत नाहीत. आता आपल्याकडं बघून आपण जसं आता तिथनं बदनापूरला आलात एक दीडशे दो पावणे दोनशे किलोमीटरवर, मग तसं बघूया आता आपली झाल्यावर. आता आपलं एक पहिलं आहे एक प्लॉट केलेला दोन एकरचा, मग ते त्याच्यावर तर नियोजन करता येते की आपल्याला. पहिलंच वर्ष होतं म्हणून आपल्याला की चार पाच वर्षाची बघायला बघायची होती की जूनची तयारी कशी करते ती. तर नक्कीच आपल्या त्या जे दोन एकर आहे ते त्याला तयारी करूच त्या शेताची, आणि परत दुसरे तर बेड पाडायचे तसं. आता थोडं पाऊस आला म्हणून आता रुकले होते कामं.
हम्म.
म्हणजे तुमचा जो एस आर टी करण्याचा जो इरादा होता तो आणखी पक्का झालेला आहे, मजबूत झालेला आहे. जर तुम्ही यावर्षी एक दोन एकरवर केलेली असली तर तुम्ही मागच्या वर्षी जर एक दोन एकरवर केलेली असेल तर यावर्षी तुम्हाला मोठ्या प्रमाणावर करायचं नियोजन आहे. आणि या वैद्यदादाची तुम्ही या ठिकाणी एस आर टी पाहिली तर तुम्हाला ते समाधानकारक वाटलेले आहे. तर दादा नेमकं या ठिकाणचं मग तण नियंत्रण कसं करता तुम्ही? आता सुरुवातीचा आता हा जून महिना आहे, जून महिना आता येणार आहे, आता मे एंडिंग आहे, आता पाऊस पडलेला आहे आपल्या भागामध्ये आणि ही जमीन आता हिरवी होत आहे.
हो.
तर आता सुरुवातीला कुठलं औषध फवारताय मग आपण याच्यामध्ये?
आम्ही आता याच्यावर राऊंड अप फवारणी करणार.
राऊंड अपची फवारणी घेत आहे.
फवारणी झाली बघ.
या राऊंड अपमुळं हे सर्व आलेली झाडं जी आहेत ती मरून जातात, वाढ खुंटते त्याची.
हो हो, वाढ.
आणि परत या ठिकाणी तुम्ही दुसरं पीक घेता, परत त्यामध्ये मग तणनाशक आटली कुठली फवारता त्यानंतरची पुढं?
आता आम्ही परत राऊंड अपच घेणार त्यावेळेस सर.
राऊंड अप घेणार. पण म्हणजे एकंदरीत जो तुम्ही सुद्धा यावर्षी यामध्ये भाग घेतला आणि तुम्ही सुद्धा समाधानी आहात.
हो.
तुमच्या बंधूंनी केलेली डेअरिंग तुमच्यासुद्धा फायद्याला आलेली आहे आणि या बंधूंचं मार्गदर्शन घेण्यासाठी उभ्या महाराष्ट्रातून अनेक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, येत असतात आणि पुढे सुद्धा येणार आहेत.
चालेल. हो.
बघितलंय आपण की बाजूला त्यांनी पाच वर्षापासून अशा प्रकारची शेती करत आहेत. म्हणजे एकंदरीतच या तुमच्या बंधूंना शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत, कारण अशा प्रकारची ही नवीन पीक पद्धती, नवीन शेतीची पद्धत या ठिकाणी आणल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
खालचं चाळीस.
कृषीभूषण चंद्रशेखर दादा बनसोडे
हां, बावीस तारखेला
घेतला तुम्ही?
हो, पूर्ण फॅमिली
तुमची पूर्ण फॅमिली
पूर्ण फॅमिली.
मग स्विमिंग पूल मध्ये पोहलेली ते.
हो, ते आम्ही आमची फॅमिली पूर्ण
बरं.
पूर्ण फॅमिली.
आणि मातीचं घनता कधी चेक चेक केली ती?
आता ते दोन तीन वर्षापासून, आता ह्या वर्षी मागच्या वर्षीचे खांत आहे मातीची, मागच्या वर्षी बॅनर आहे मागच्या वर्षी.
हां. चला मिरच्याला पैसे.
कपाशी होती, कपाशी कट करून आणि या वर्षीची कपाशी, ती जी कपाशी आहे ना या वर्षीची गव्हाच्या अगोदर ती जूनमध्ये लागवड होते.
ह्या वर्षीची. हम्म.
ते राऊंड अप मारलं.
हे कोणाचं आहे?
हे आमचे चुलत जावईचे शेजारी पण ते.
हम्म. बाकी असंच पण तणनाशक फवारून चालू थोडं लागलं आता गरज आहे इकडं नाही आली.
हा.
News one Maharashtra.